रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
की महाविकास आघाडीचं जे गठन झालेलं आहे ते दोन मूल्यांवर आहे. एक आहे की आपण संविधानाचं संरक्षण आपल्याला करायचं आहे, दुसरं आपले जे मूल्य आहेत, सेक्युलरिझमचे मूल्य आहेत, ते तथ्यांना आपल्याला जतन करायचं आहे. जी सन्मान्य मिलिंद नार्वेकरजींनी ट्विट केली होती तो कट्टर हिंदुत्वाची दिशेमध्ये आहे. तर आपण त्यांना दोन प्रश्न विचारले होते की तुमचा आता महाविकास आघाडीमध्ये आपण आहोत तर सेक्युलरिझममध्ये तुमचं काय मत आहे आणि दुसरा की तुमची पुढची भूमिका काय आहे. मी एक ट्विटच्या माध्यमातून हे पण सांगितलं होतं की जे मत तुम्हाला मिळाले ते कोणते आहेत ते तुम्ही बघा आणि सर्व धर्मांचा सन्मान करा. बहुतेक असं अपेक्षित होता की सन्माननीय आदित्य साहेब येऊन त्याचा खुलासा करतील, ते न करता एक आरोप त्यांनी केलाय, त्याचा आम्ही तो आरोप आम्हाला मान्य नाही आहे. आणि मला असं वाटतं की श्रेष्ठ नेते जे आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, त्यांच्यासोबत बसून आपण या विषयावर चर्चा करू.
महाविकास आघाड़ी के संघर्ष के दिनों में आपने साथ।